येथील मक्का मदीनासाठी हज यात्रा रवाना चार हाजी परंपरेनुसार गावकऱ्यांनी दिली भावनिक विदाई अकोला जिल्ह्यातील कुरुम गावातून यावर्षी चार हाजी हज यात्रासाठी रवाना झाले असून गावातून मोठ्या उत्साहात त्यांची रवानगी करण्यात आली आहे हज यात्रेसाठी मुद्दस्ीर जमील शमशोद्दीन व त्यांची पत्नी शाहीन खातून तसेच कलिमोद्दीन सैफोद्दीन फिरोजा बी कलिमोद्दीन यांचा समावेश आहे गावातील जामा मोठी गाव गर्दी झाली होती आणि संपूर्ण मुस्लिम समाजाने एकत्र येऊन हाजींना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत व सत्कार केला गावातील प्रत्येक वयोगटातील नागरिकांनी हाजींना गावच्या बस स्टँडपर्यंत पायी सोडायला गेले आणि त्यांना भावनिक विदाई दिली जेव्हा कुरुम गावातील कुणीही हजसाठी रवाना होतो तेव्हा संपूर्ण मुस्लिम समाज एकत्र येऊन त्यांचा सत्कार पुष्पगुच्छ आणि सामूहिक प्रार्थनेनं त्यांना पुढील प्रवासासाठी पाठवलं जातं ही परंपरा गेल्या अनेक वर्षापासून गावात जपली जात आहे हज ही मुस्लिम समाजासाठी पवित्र यात्रा असून सौदी अरेबियातील मक्का व मदीना इथं जवळपास चाळीस ते पंचेचाळीस दिवस चालणारी ही यात्रा अत्यंत श्रद्धेनं पूर्ण केली जाते हाच्या मुख्य दिवशी हाजी आपल्या देश गाव आणि लोकांच्या उन्नतीसाठी प्रार्थना करतात व ईश्वराच्या मार्गावर चालण्याचा संकल्प करतात सफदर शहा कुरुम इंडिया न्यूज आर सेवन